लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा विदर्भातून सुरू झालाय. निवडणुकीचा प्रचारही जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस डॉ.नितीन कोडवते व त्यांच्या पत्नी डॉ.चंदा कोडवते यांनी कॉंग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केलाय. शुक्रवार दिनांक बावीस रोजी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई इथं भाजपत प्रवेश केल्यानं गडचिरोली जिल्ह्यात भाजपची चांगलीच ताकद वाढली आहे. डॉ.कोडवते दाम्पत्य हे राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. यावेळी बावनकुळे म्हणाले, डॉ.कोडवते यांनी कोरोना काळात गडचिरोली जिल्ह्यातील वनवासी बांधवांची निस्वार्थ भावनेनं सेवा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत घडवण्याच्या संकल्पाला साथ देण्यासाठी डॉ.कोडवते दाम्पत्यानं भाजपने प्रवेश केला आहे. भाजपमध्ये प्रवेश केलेल्या सर्वांच्या पाठीशी एक कुटुंब या नात्यानं पक्ष संघटना खंबीरपणे उभी राहील. डॉ.कोडवते दाम्पत्यानं कोणत्याही अपेक्षा न ठेवता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
आज प्रतिष्ठित वैद्यकीय सेवेमध्ये आपलं संपूर्ण आयुष्य लाखो लोकांच्या वैद्यकीय सेवेमध्ये कोरोनाच्या काळामध्ये वैद्यकीय सेवा देऊन गडचिरोली जिल्ह्याच्या आदिवासी समाजाची ज्यांनी सेवा केली आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता, आदिवासी बांधवाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं असे डॉक्टर नितीन कोडवते, सध्या ते काँग्रेसचे प्रदेश सचिव म्हणून त्यांनी काम करत होते. आणि आमच्या ताई चंदाताई कोडवते त्यासुद्धा डॉक्टर आहेत आणि त्यासुद्धा प्रदेश काँग्रेसमध्ये सचिव होत्या. आज मला त्यांनी पक्षप्रवेशाकरता विनंती केली. डॉक्टर नितीन कोडवते यांनी सत्तर हजार मतं काँग्रेसमध्ये विधानसभेमध्ये घेतले होते, विधानसभेचे उमेदवार होते काँग्रेसचे. आणि आज त्यांनी आपल्या संपूर्ण हजारो कार्यकर्त्याच्या साक्षीने भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे. आमचे खासदार अशोक नेतेजी, बाबुराव कोडेजी, आमचे सर्व गडचिरोली जिल्ह्याचे सर्व नेते, देवराव होडीजी असतील, कृष्णा गजबेजी असतील, आमचे अध्यक्ष वागरेजी आहेत, या सर्वांचं आज सर्वांनीच आज या पक्षप्रवेशाबद्दल आनंद व्यक्त केला आणि मला विश्वास आहे की डॉक्टर नितीन कोडवतेजी आणि चंदाताई हे दोघंही भारतीय जनता पक्षामध्ये आणि भारतीय जनता पक्षाकडनं जे काही संघटनात्मक कार्य आहे ते पुढे नेतील. पक्षप्रवेश करताना त्यांनी एकच मुद्दा माझ्यासमोर ठेवला, तो अत्यंत आनंद अत्यंत विश्वासाने त्यांनी माझ्यासमोर ठेवला. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतलेली आहे आणि विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमचे योगदान असावं. आम्ही डॉक्टरी कार्यातनं सेवा देतो, पण समाजाच्या शेवटच्या आदिवासी बांधवाचं कल्याण करण्याकरता मला संधी द्यावी. आणि त्यांनी एक शब्द पुन्हा मला सांगितला की आम्हाला पक्षप्रवेश का करायचा आहे, तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारने आमच्या समाजातील एक शिक्षक महिलेला माननीय द्रौपदी मुर्मूजीला या देशाचं राष्ट्रपती पद देण्याचं कार्य आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये झालं. याकरता आमचा आदिवासी समाज भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहे. हा अत्यंत महत्त्वाचा चर्चा त्यांनी माझ्याशी केली आणि त्यांच्या चर्चेत हे सुद्धा म्हटलं, मी कुठल्याही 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 पदाकरता पक्षात प्रवेश करत नाही आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात होत असलेल्या विकासानं प्रेरित होऊन भाजपमध्ये आलेल्या कोडवते दाम्पत्याला योग्य संधी, सन्मान दिला जाईल अशी ग्वाही बावनकुळे यांनी यावेळी दिली. यावेळी कोडवते दाम्पत्य म्हणाले की मोदी सरकारच्या विकास कार्याने प्रभावित होऊन आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलाय. पंतप्रधान मोदी यांच्या विकासाच्या संकल्पनेवर विश्वास ठेवून गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी हा निर्णय घेतला आहे. यापुढे भाजपसाठी निरपेक्ष भावनेनं आम्ही करू असेही ते यावेळी म्हणाले.
मोदी साहेबांच्या विकासाला प्रेरित होऊन मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा काम करेल कोणतीही अपेक्षा न बाळगता आणि देवेंद्रजींना प्रेरित होऊन, बावनकुळेजी साहेबांना प्रेरित होऊन, त्यांच्या कामांना प्रेरित होऊन मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे.